सर्व ज्यांना ज्यांना आज आपण पुरस्कार देण्यासाठी ज्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे ते सर्व पुरस्कार विजेते, सत्कार मूर्ती, उपस्थित सर्व पत्रकार आणि जमलेले सर्व नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज एक वेगळा आणि आगळा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. कारण राष्ट्रमाता जिजाऊंची 427वी जयंती आज आहे आणि स्वामी विवेकानंदांची पण जयंती आहे. आणि याचबरोबर फतिमा शेख यांची 9 तारखेला जयंती झाली. अशा या तीन अत्यंत उच्चस्तरीय ज्यांनी काम केलेलं आहे, समाजासाठी काम केलेलं आहे, अशा व्यक्तींचा आपण या ठिकाणी जयंती, त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि पांडुरंग तात्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज इथे इतक्या लोकांना पुरस्कारांना बोलवलेलं आहे. यामध्ये डॉक्टर इनामदार काही क्षणातच ते या कार्यक्रमाला पोहोचतील, पण डॉक्टर इनामदारची आपल्या सर्वांनाच माहिती कसं काम आहे, त्यांचं वैद्यकीय क्षेत्रामधलं योगदान आहे, अनेक रुग्णांना जीवदान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा डॉक्टर इनामदार आणि त्यांच्या सुविध पत्नीचा पण सत्कार आपण इथं ठेवलेला आहे, पत्रकारांचा सत्कार आपण ठेवलेला आहे, महिला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचा सत्कार आपण ठेवलेला आहे. याचबरोबर बऱ्याच आपल्या विविध क्षेत्रामध्ये जे काम करतायत अशा समाजभूषण पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुरस्कार, ज्यामध्ये पोलीस सेवेमध्ये जे काम करतायत त्यांचा सत्कार आहे, पत्रकार बंधूंचा सत्कार आहे. त्याचबरोबर इंदापूर नगरपालिकेमध्ये आरोग्य खात्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांना साडी वाटपाचा कार्यक्रम होणार, म्हणजे अशा विविध स्वरूपाची आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं सुद्धा त्यांनी या सगळ्या कार्यक्रमात आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. एकदा आपण टाळ्या वाजवून पांडुरंग तात्याचाही मनापासून आपण अभिनंदन करावं की समाजामध्ये सातत्यानं समाजकारण करणारे आणि अत्यंत कमी वेळामध्ये राजकारण करणार असं तात्याचं व्यक्तिमत्व. त्यांचा आणि माझा परिचय गेल्या 30-40 वर्षापासून आहे. आणि म्हणून कुठलंही सार्वजनिक काम असलं, कुठलं सामाजिक काम असलं, कुणाला वैद्यकीय मदतीची गरज लागली, कुठल्या एखादं रक्तदानाची गरज पडली, एखादं वैद्यकीय शिबिर घ्यायची आवश्यकता पडली, तर यामध्ये सगळ्यात हिररीनं इंदापूर शहरामध्ये जर सगळ्यात पहिलं नाव कुणाचं येत असेल तर ते पांडुरंग तात्या शिंदेचं नाव येतं, हे मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सर्वजण, मला जवळजवळ 5 लग्न असल्यामुळं आनंदी गणेशला लग्नाच्या कार्यक्रमाला जायचंय, सारखे फोन येत आहेत. पण आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इंदापूर तालुक्याची एक वैचारिक उंची सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, सहकारी क्षेत्रामध्ये या तालुक्यानं कैलासवासी भाऊंच्या काळापासूनचा इतिहास जर बघितला तर या तालुक्याला एक चांगली दिशा दाखवण्याचं काम आपण केलेलं आहे. राजकारणामध्ये निवडणुका येतात, निवडणुका जातात, त्या काय कायमस्वरूपी नसतात. उगवलेला दिवस मावळतो, मावळलेला पुन्हा उगवतो, हे चक्र चालूच राहणार आहे. तर त्याही पेक्षा या तालुक्याची वैचारिक बैठक कशी आहे, या तालुक्यातली सामाजिक बैठक कशी आहे, या तालुक्याच्या सगळ्या जाती धर्मांच्या संदर्भातली भूमिका कशी आहे, ती मला असं वाटतं सामाजिक एकीकरणाच्या संदर्भातलं सुद्धा महत्वाचं काम आहे. आणि म्हणून आज इथं आमच्या बऱ्याच सहकाऱ्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. इथं आमचे नायकोडे सर इथं उपस्थित आहेत, त्यांच्या सुद्धा संस्थेमध्ये बऱ्याच मुली आज त्या ठिकाणी काम करतायत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. त्या सगळ्यांनाच माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत, नवीन वर्षाच्या शुभेच्छा आहेत. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या बाबतीमध्ये एवढंच सांगितलं, त्यांनी फक्त एकट्या छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म नाही दिला, त्यांना राष्ट्रमाता आपण का म्हणतो तर सगळ्या हिंदवी स्वराज्यातल्या जनतेला जन्म देण्याचं काम, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम, सगळ्या जाती धर्मांना एकत्रित ठेवण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा छत्रपती शिवाजी महाराज हा निर्माण करण्याचं काम ज्या एका मातेनं केलेलं आहे. आज त्यांची जयंती आहे. त्यांचं वय वर्ष, त्यांना आयुष्य 72 वर्षाचं जगता आलं, पण 72 वर्षामध्ये सुद्धा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये हा संघर्षमय गेला, त्रासदायक गेला, क्लेशदायक गेला, पण त्यांनी कधी आपली बाजू सोडली नाही. आणि मला असं वाटतं त्या अशा एक नशीबवान माता होत्या की त्यांच्या डोळ्यात देखत या जगातला सगळ्यात मोठा सोहळा तो म्हणजे शिवराज्याभिषेकाचा सोहळा हा खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा पाहता आला. आणि तो सोहळा झाल्यानंतर 14 दिवसामध्ये त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. राजमातेची आज जयंती आहे. मी त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. फतिमा शेखच्या बाबतीमध्ये खरंच सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये स्त्री शिक्षणाचं महत्व हे किती अवघड होतं. मुळात तर स्त्रीला घरातनं बाहेर पडणंच अवघड होतं आणि त्यातले त्यात शाळा सुरू करणं, महिलेला शिकवणं, मुलींना शाळेमध्ये आणणं हे फार अवघड काम त्या काळामध्ये होतं. गोशा पद्धत होती. अशा पद्धतीमध्ये सुद्धा फतिमा शेख यांनी त्यांना खूप साथ दिली आणि म्हणून 9 तारखेला त्यांचाही जन्मदिन आहे. त्यांचं या ठिकाणी प्रतिमेला अभिवादन करतो. स्वामी विवेकानंदांच्या बाबतीमध्ये ते फक्त 40-41 वर्ष त्यांना आयुष्य मिळालं, पण किती आयुष्य मिळालं यापेक्षा सुद्धा त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये त्यांनी काय निर्माण केलं, तर मी असं म्हणेन की सगळ्या विश्वामध्ये आज एकच आवाज काढला जातो आणि तो म्हणजे स्वामी विवेकानंदांचा काढला जातो. त्याचं कारण असं आहे की एक युवा दिन म्हणून आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या भागामध्ये आपण साजरा करतो. आज सकाळी कॉलेजवर सगळ्या युवकांना बोलवून एक फार मोठी कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि म्हणून त्यांच्याही या ठिकाणी मूर्तीला मी अभिवादन करतो. अधिक आपला वेळ न घेता आज आपण सर्वजण आलात. असंच आपल्या आपापल्या क्षेत्रामध्ये आपण काम करत राहा. काम करताना बऱ्याच वेळा निराशा येते, कारण काय काय वेळेस असा प्रसंग येतो की चांगल्या कामाची दखल घेतली जात नाही, पण चुकीच्या कामाची दखल मात्र घेतली जाते. त्यावेळेस चांगला काम करणारा माणूस थोडासा नाराज होतो. तीच परिस्थिती समाजामध्ये अनेक ठिकाणी आहे. त्यामुळे त्याची फार चिंता करायची काही गरज नाही. तो त्यावेळेचा विषय होता, तो सोडून द्यायचा आणि पुन्हा नव्या जोमानं जे क्षेत्र आपण निवडलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये आपण काम करत राहणं ही मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि ती घेऊन आपण पुढे वाटचाल करूया. पुन्हा एकदा आज इथं आपण ज्यांचा ज्यांचा सत्कार ठेवलेला आहे त्यातले काही सत्कार मूर्ती अजून यायचे, परंतु संयोजकांची माफी मागून मलाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं काही सत्कार आपण करू. तोपर्यंत डॉक्टर साहेब येतील आणि मग आपला हा कार्यक्रम यशस्वीपणाने आपण सर्वजण या ठिकाणी पार पाडाल. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या.